नमस्कार. राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 करिता मी घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथून सौ सीमा शिरीष अलोने कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बालपणीचा वेळ. कळलं नाही बाळा मला काळ कधी सरला, तुझ्या बालपणासोबत तोही मागं पडला. कळलं नाही बाळा मला काळ कधी सरला, तुझ्या बालपणासोबत तोही मागं पडला. चिऊकाऊचा घास भरवत गोष्ट होती सांगायची, कुशीत तुला घेऊन मला अंगाई होती गायची. चिऊकाऊचा घास भरवत गोष्ट होती सांगायची, कुशीत तुला घेऊन मला अंगाई होती गायची. आपडी थापडी लपाछपी तेही होते खेळायचे, गमती जमती करत करत खूप काही शिकवायचे. आपडी थापडी लपाछपी तेही होते खेळायचे, गमती जमती करत करत खूप काही शिकवायचे. स्वप्न होतं माझं तुझं बालपण छान जपायचे. स्वप्न होतं माझं तुझं बालपण छान जपायचे, तुझ्यासोबत होते मला सुंदर क्षण जगायचे. बोबडे गोड बोल तुझे राहून गेले ऐकायचे. बोबडे गोड बोल तुझे राहून गेले ऐकायचे. बोलायचे होते तुझ्याशी पण राहून गेले बोलायचे. इवली इवली तुझी पावलं झरकन मोठी झाली. इवली इवली तुझी पावलं झरकन मोठी झाली. बोट धरून चालता चालता तू अवकाशी भरारी घेतली. वाळूसारखं गेलं सारं हातून माझ्या निसटून. वाळूसारखं गेलं सारं हातून माझ्या निसटून. बालहट्ट पुरवायचे तुझे गेलेस ना रे राहून. बालहट्ट पुरवायचे तुझे गेलेस ना रे राहून. संसाराच्या व्यापात साऱ्या वेळ अपुरा पडला. संसाराच्या व्यापात साऱ्या वेळ अपुरा पडला. गरज तुला होती माझी तेव्हा तोच नाही पुरला. संसाराच्या व्यापात साऱ्या वेळ अपुरा पडला. गरज तुला होती माझी तेव्हा तोच नाही पुरला.
पाहता पाहता काळ सारा मागे पडत सरला. पाहता पाहता काळ सारा मागे पडत सरला. मोठा झाला तू आता पुढे निघून गेला. लहानपणीच्या आठवणी तुझ्या तेवढ्या फक्त कुरवाळायच्या. बाळलीलेच्या तुझ्या खुणा आता त्या जपायच्या. लहानपणीच्या आठवणी तुझ्या तेवढ्या फक्त कुरवाळायच्या. बाळलीलेच्या तुझ्या खुणा आता त्या जपायच्या. हाती माझ्या एवढंच आता माफ कर मला. हाती माझ्या एवढंच आता माफ कर मला. राहून गेला बाळा द्यायचा तुझ्या बालपणीचा वेळ तुला. राहून गेला बाळा द्यायचा तुझ्या बालपणीचा वेळ तुला. धन्यवाद.